बीडमध्ये आहे महायुतीमध्ये घमासान आपल्याला पाहायला मिळतं आहे. अजित पवार विरुद्ध एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे विरुद्ध अजित पवार, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी यांची जे आहे ते फार भांड्याला भांडे लागत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. लक्ष्मण पवार हे जे आहेत ते आता गेवराईचे विधानसभा आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या घरामध्ये वैयक्तिक खाजगी वाद आहेत आणि निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी निवडणूक लढणार नसल्याचं जे आहे ते जाहीर केलं आणि त्यामुळे समर्थकांनी त्यांना निवडणूक लढवावी अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली किंवा मग त्यांच्याकडून निवडणुका लढवा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत जे आहे ते पत्रकं वगैरे काढण्यात आले. त्याचबरोबर अजित पवारांचे कार्यकर्तेसुद्धा आता लक्ष्मण पवारांवर टीका करत आहेत. धनंजय मुंडे पालकमंत्री आहेत आणि त्यांच्या कामाबद्दलसुद्धा लक्ष्मण पवार यांनी जे आहे ते आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, त्यामुळे काही कार्यकर्ते आक्रमक आहेत. समीर सय्यद माझ्यासोबत आहेत. लक्ष्मण पवार यांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्यांनी एक पत्रक काढलं होतं, प्रिंटआउट झालं आणि त्याची बातमी आली. सोशल मीडियावर त्यांना ट्रोल केलं जातं आहे. लक्ष्मण पवारांच्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते त्यांना फोन करून किंवा मग सोशल मीडियावर ट्रोल केलं जातं आहे. काय त्यांच्या भावनात विचारणार आहे. तुम्ही मागच्या 2 दिवसापासून जे आहे ते लक्ष्मण पवार यांच्या संदर्भामध्ये काही वक्तव्य केलं होतं, काल पत्रक काढलं. लक्ष्मण पवार हे पराभवाच्या भीतीपोटी निवडणुकीपासून पळ काढतात असं तुमचं म्हणणं होतं. हे काय नेमकं भावना आहे तुमच्या?
त्यांना कळून चुकलं आहे की आपण 5 वर्षात जनतेच्या सेवेमध्ये गेलो नाहीत. काय अनेक गावं असे आहेत की जिथं लक्ष्मण पवार हे पोहोचलेच नाहीत. त्याच्यामुळे हे नाटकं त्यांनी त्या ठिकाणी सुरू केले. ज्या स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं आणि ते म्हणते की आम्ही विकास केला. तुम्ही विकास पंकजाताई पालकमंत्री असताना, महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री असताना ताईंनी तुम्हाला निधी दिला, तुम्ही तेव्हा गेवराई मतदारसंघाचा विचार केला, विकास केला. आणि ते त्या स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबाच्या लेकीला पाडण्याचं पाप हे लक्ष्मण पवार यांनी केलं. घरामध्ये कुठं हे प्रचाराला त्या ठिकाणी घेतले नाही. आणि कधी अर्थार्थी भैयासाहेबाचं आणि विजयराजे पंडित साहेबाचं आणि अमरसिंह पंडित साहेबाचे संबंधही कधी भैयासाहेबाचे पंकजाताई बरोबर आले नाहीत. त्यांनी प्रामाणिकपणे काम करण्याचं, युती धर्म पाळण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्त्यांनी केलं. त्यांचा निष्कर्षपणा असा आहे की लक्ष्मण पवारांचा की ते आपण या निवडणुकीमध्ये आता आपण पराभव होणार आहे का मग ते इतके विकास कामे केली म्हणतात आणि इतकं आपण लोक सामान्य लोकांमध्ये गेलो म्हणतात, तर मग तुमची 2014ची 65,000ची लीड 2019ला 6,000वर कशी आली ह्याचं चिंतन त्यांनी कधी केलं नाही. त्यांना माहीत आहे की 2024ला आपण त्याच मताने आपण पडणार आहेत 65,000नी, त्यातली आपली झाकलेली मूठ 1.25 लाखाची ठेवायची, त्याच्यामुळे आपण निवडणूक लढवायची नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी ह्या निवडणुकीतून पळ काढण्याचा प्रयत्न केला.
त्यांच्या घरामध्ये वाद आहेत, ते निवडणूक त्यांच्या भावाच्या ज्या काही पत्नी आहेत त्याही निवडणूक लढू इच्छित आहेत, हा काही त्यांचा मूळ मुद्दा असू शकतो, काय असं कारण असू शकतं?
त्यांच्या घरामध्ये त्यांना असं सांगितलं भाभीनी की अण्णा तुमचं कॅरेक्टर आता राजकारणामध्ये बरोबर नाही, तुम्ही जे लँग्वेज ते कार्यकर्त्याबद्दल वापरतायत ती लोकाला आणि सामान्य लोकाला ती पटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही आता माघार घ्या आणि आता आम्हाला कुणातरी पुढं जाऊ द्या. तर ते माणूस असं आहे, सगळं करीन तर मीच, मला पाहन फुलं व्हा, असं ते माणसाची मानसिकता झालेली. त्याच्यामुळं मी बी लढणार नाही, तुम्ही कोणी लढायचं नाही, असा वाद त्या घरामध्ये चालू आहे आणि त्यांना कळून चुकलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी टेस्टमेंट ते त्या बोलताना दिलं की मी आणि माझ्या कुटुंबातलं कोणीही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही.
त्याच्याबरोबर दुसरा एक असा मुद्दा आहे की लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते, आता तुम्ही जे काही कालचं पत्रक काढलं तेव्हापासून लक्ष्मण पवारांचे कार्यकर्ते तुम्हाला ट्रोल करतायत, सोशल मीडियावर शिवीगाळ करतात, याकडे कसं बोलताय?
ह्याच्यामधले 2-4 कार्यकर्त्याचे मी आता नाव सांगितले का, त्यांच्या लेकराच्या बड्डे लेकराला त्यांचं ते बड्डेचे केक न्यायला पैसे मी या रेस्ट हाऊसमधून दिलेले आहेत.
तुम्ही स्वतः?
मी स्वतः ते कार्यकर्त्याच्या, ह्याला अनेक जण साक्षी आहेत. ज्याच्या घरी खायला नाही तसे लोक पोस्ट करतायत, त्यांची तेवढी लायकी नाही आणि मी त्यांना उत्तर देणं एवढी त्यांची ती लायकी नाहीत. त्यांची घरं म्हणजे 5-6 हजार रुपये केलेली ते आपलं त्यांना मोबाईलचं रिचार्जला बॅलन्सला पैसे द्यायचे आणि त्यांना फक्त आपलं छाछू करायचं आणि तुकडा टाकला त्यांनी तर त्या ठिकाणं दुसऱ्याला बोलण्याचं काम ते करते. त्यांची काय लायकी, त्याच्यामुळे ते त्यांच्याएवढं काय बोलणं एवढं काय हे भारी नाही.
या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही याकडे कसं पाहताय, युती धर्म कसं पाळायचा? म्हणजे लक्ष्मण पवार हे तुमच्यासोबत आहेत, म्हणजे महायुतीमध्ये आहेत ते, ते बीजेपीचे आहेत, तुम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. ही युती धर्म पाळायचा की आतमध्ये वाद घालत बसायचे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कसं वाटतात?
मला सांगा, लक्ष्मण पवारांनी पक्षात राहून, पंकजताईचं पक्षात राहून काम नाही केलं तर युती धरून त्याचं काम करण्याचा काय संबंध येतं आपलं? त्यांचा आमचा विरोधच आहे आणि त्यांची माझी एक तर मागणी आहे त्यांना की रडून घरी बसण्यापेक्षा तुम्ही लढा आणि पडा, तुम्हाला निवडणूक लढल्यानंतर कळेल की कार्यकर्त्याचा रोष आणि सामान्य जनतेचा रोष आपल्यावर किती होता हे 2024च्या निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढवल्यानंतर त्या ठिकाणी दिसून येईल.
मी आणखी एक या ठिकाणी प्रकर्षानं मुद्दा मांडू इच्छितो. जर लक्ष्मण पवारांनी जर माघार घेतली तर उमेदवारी तुमच्या नेत्याला मिळणार आहे ना, मग हे थोडंसं तुम्हाला बरं वाटत नाही का हे सगळं? म्हणजे महायुतीमध्ये तुम्ही त्यांची जागा तिथं राखीव आहे किंवा मग ते विद्यमान आमदार आहेत, त्यांना ती जागा दिली जाऊ शकते. मात्र जर ते जर निवडणूक नाही लढले तर अमरसिंह पंडित किंवा विजयसिंह पंडित यांना जागा मिळेल असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, जागा मिळण्याचा नाही मिळण्याचा विषयच नाही. आम्ही सर कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे विजयसिंह राजे पंडित यांना 2024 कसल्याही परिस्थितीत आम्हाला आमदारच करायचं. त्याच्यामुळे आम्ही सामान्य जनतेमध्ये जातो, लोकांच्या दुवा सुखात जातो, दवाखान्यात तहसील आम्ही एकेका माणसापाशी विजयराजे पंडितला स्वीकारणार आहे आणि 2024 आमदार करणार.
उमेदवारी नाही मिळाली तर कसं करणार तुम्ही? कसं उमेदवारी?
उमेदवार नाही मिळाला तर आम्ही त्या ठिकाणी अपक्ष लढू आणि विजयराजाला नेत्याला आमदार करू.
म्हणजे तसं ठरलंय अपक्ष लढण्याचं?
नाही, ठरलं नाही, आमच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे त्यांना की आपण लढू, आपण त्या ठिकाणी अपक्ष लढू, सामान्य लोकांपाशी जाऊ, त्यांची एक मतं घेऊ आणि ते अपक्ष लढल्यानंतर लोकांची अशी मागणी की विजयराजे पंडित हे बीड जिल्ह्यामध्ये सगळ्याच कॅन्डिडेटपेक्षा चांगल्या मदतीने निवडून येतील.
ग्रामीण भागामध्ये कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर जात आहेत, कार्यकर्ते एकमेकांना भेटत आहेत. लक्ष्मण पवार इथले विद्यमान आमदार म्हणजे गेवराई विधानसभेचे आमदार आहेत आणि त्यांनी निवडणूक न लढण्याचा जो आहे तो निर्णय घेतला. त्यामुळे अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आहे ते पत्रक काढून पत्रकबाजी केली. लक्ष्मण पवार हे पराभवाच्या भीतीनं जे आहे ते निवडणुकीपासून पळ काढतायत अशा प्रकारचे जे आहे ते पत्रक होतं. त्यामुळं वातावरण जे आहे ते कार्यकर्त्यांमधलं तापलं होतं, तणावाचं वातावरण होतं. या संदर्भामध्ये बोलण्यासाठी समीर सय्यद आपल्यासोबत होते. या सगळ्या मुद्द्यांवर त्यांनी विस्तारात चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर लक्ष्मण पवार हे आता पराभूत होणार आहेत. मागच्या 2014च्या आणि 19च्या लीडचा जर आपण हिशोब जर पाहिला तर 6,000वर येऊन ठेपलेले, तर येणाऱ्या काळामध्ये ते पराभूत होणार आहे, ती सुद्धा लीड त्यांना मिळणार नाही आणि त्यामुळे त्या भीतीपोटी त्यांनी जे आहे ते निवडणुकीपासून पळ काढला आहे असं समीर सय्यद यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन उत्तम वाळसमी, संग्राम धनगर, Marathi Maharashtra News.